Sudhir Mungantiwar सध्या आपल्या सोबत आहेत. सुधीर भाऊ, एक प्रश्न आता गाजतो आहे, ते म्हणजे Karnataka च्या विधानभवनातनं आता सावरकरांची प्रतिमा हटवण्यात आलेली आहे. त्या संदर्भाने आता भाजप नेत्यांनी सुद्धा प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे, कारण त्या ठिकाणी Congress ची सत्ता आहे. आता ठाकरे गट मूग गिळून गप्प का? कारण आज सकाळपासून जर आपण बघितलं तर आदित्य ठाकरे बेळगाव प्रश्नावरनं वारंवार मागणी करतायत की त्या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश जाहीर करण्यात यावा.
नाही, सुप्रीम कोर्टात केस असल्याने असा निर्णय करता येईल का याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. एकोणीसशे छप्पनमध्ये पंडित नेहरूंनी हा प्रश्न निर्माण केला आणि Congress ने या प्रश्नाला कधीच सोडवलं नाही. फक्त राज्यपालांच्या अभिभाषणामधला शेवटचा मुद्दा हा Karnataka सीमावाद आणि नंतर भाषण संपायचं हे गेले मी अनेक वर्ष बघतोय. आम्ही तर तेव्हाही Karnataka च्या संदर्भामध्ये आमची भूमिका स्पष्ट होती, आजही आहे. पण आता तो प्रश्न सुप्रीम कोर्टात गेल्याने आजही बिघडलं नाही. उद्धवजींनी त्या ठिकाणी Congress शी आपला संबंध तोडणं हे गरजेचं आहे.
मात्र सावरकरांची प्रतिमा त्या ठिकाणून हटवण्यात आलेली आहे. maharashtra सरकार म्हणून काय भूमिका घेतली जाणार आहे? कारण जेव्हा maharashtra चे प्रतिनिधी नेते मंडळी तिथे जातात तेव्हा त्यांना सीमेवर अडवलं जात आहे.
नाही, ही विनाशकाले विपरीत बुद्धी आहे. Karnataka सरकारनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा हटवणं हे मला वाटतं की हे दुर्बुद्धीचं लक्षण आहे आणि त्यांचं भविष्य हे निश्चितपणे अंधकारमय होईल. ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अपशब्द व्यक्त केले त्या सर्वांचं भविष्य अंधकारमय झालं.
सोबतच maharashtra एकीकरण समितीची भेट घेण्यासाठी आकडच्या समितीमधले, शासनाच्या समितीमधले प्रतिनिधी तिथे जाणार आहेत का? उदय सामंत आणि त्याच्यासोबतच शंभूराज देसाई हे त्या ठिकाणी जाणार असल्याचं कळतंय. maharashtra शासन म्हणून आपण काय भूमिका घेतात? तातडीने सरकार स्थापन झाले, काही नवीन पावलं उचलली जातात का?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने चर्चा केली आहे आणि ते या संदर्भामध्ये ठोस भूमिका जाहीर करतात.
सोबतच शेवटचा प्रश्न, मरकडवाडीमध्ये मात्र आता गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत उद्या जात आहेत, सोबतच नाना पटोले सुद्धा जात आहेत. maharashtra चं एक नवं सरकार स्थापन झालेलं आहे. सुरुवातीपासूनच मरकडवाडीमधून एक बाजू समोर आली आहे, दुसरी बाजू समोर आणण्याचा आता प्रयत्न केला जातोय का?
नाही, कारण नसताना पराभव मोठ्या मनाने मान्य करण्याच्या ऐवजी दोष ईव्हीएमवर द्यायचा. ईव्हीएमचा निर्णय Congress नेच केला आणि आता मात्र लोकसभेत जिंकले तेव्हा ईव्हीएम आठवलं नाही, तेव्हा ईव्हीएम नाही, ई मुख्यमंत्री अकरा अकरा झाले तेव्हा काहीच वाटलं नाही. पराभव झाला, कप्तान चुकला, कर्णधार चुकला म्हणून त्यांची नाव जर बुडली असेल तर त्याला चूक कर्णधाराची असते, ईव्हीएम मशीनची नसते. पण दुर्दैवाने या पक्षांना अजूनही स्वतःवर अति अहंकारिक आत्मविश्वास आहे आणि म्हणून हे ई व्ही एमवर दोष देत आहे.
मंत्रिमंडळ विस्तारासाठी नागपूरचीच वाट बघायची का? म्हणजे नागपूरमध्येच त्या संपूर्ण सोहळ्याला मुहूर्त लागेल असं वाटतंय की त्याच्या आधी काही होईल?
नाही, काही दिवस तर तुम्हाला बातम्यांसाठी विषय लागतील, ते जर संपवून टाकले तर पुन्हा नवीन विषय शोधण्याच्या ऐवजी अजून चार पाच दिवस चालवा मंत्रिमंडळ विस्ताराच्या बातम्या.
म्हणजे मग नागपूरमध्येच गोड बातमी मिळेल.
नाही, कधीही होऊ शकेल असं सांगता येत नाही, कधीही होऊ शकेल.
कॅमेरामॅन श्रीनिवास मनीषी पाठक, zee 24 तास, mumbai.